नमस्कार, मी मंजिरी कुलकर्णी the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. दिवाळी आणि डाएट खरं पाहिलं तर हे दोन्ही विरुद्धार्थी शब्द आहेत. ही कन्सेप्टच आत्ता यायला लागली आहे, कारण की पूर्वीच्या काळी कसं व्हायचं की फराळ किंवा गोड पदार्थ हे फक्त दिवाळीपुरतेच असायचे. त्यामुळे आता बारा महिने दिवाळी असते, बारा महिने तुम्हाला दिवाळीमधले सर्व पदार्थ अवेलेबल असतात, बारा महिने हवे तेव्हा हवं तसं तुम्ही ते कन्झ्युम करत असता. त्यामुळे दिवाळीमध्ये हा आहार नियंत्रणात आणणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये काय होतं, खूप लोकं दिवाळीच्या आधी दिवाळीमध्ये छान दिसायचं म्हणून किंवा दिवाळीमध्ये सुंदर दिसायचं म्हणून वजन कमी करतात आणि हे कमी केलेलं वजन दिवाळीच्या चार दिवसामध्ये झपाट्याने वाढतं. मग आहार आहार तर दिवाळीमधला घ्यायचा आहे, फराळ तर तुम्हाला करायचा आहे, परंतु हे वजन वाढू द्यायचं नाही आहे. तर त्याच्यासाठी आपण थोड्याशा छोट्याशा सोप्या अशा टिप्स बघणार आहोत. सर्वात पहिली टिप अशी की दिवाळीचा फराळ हा घरी बनवलेला असावा. विकतचा फराळ शक्यतो आणून कन्झ्युम करू नये, कारण की त्याच त्याच तेलामध्ये तो वारंवार तळलेला असतो. वजनासोबतच इतर आजार होण्याची बाहेरच्या फराळामुळे शक्यता असते. घरी बनवलेला पदा पदार्थ हा एकदाच एकाच प्रकारच्या तेलामध्ये तळलेला असल्यामुळे त्यामध्ये असणारे साईड इफेक्ट हे बाहेरच्या फराळाच्या तुलनेने कमी असतात. दुसरी गोष्ट अशी आहे की फराळाच्या पोर्शनवरती तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. जनरली जेव्हा आपण फराळाला बसतो तेव्हा भरपूर खाणे किंवा एखादा पदार्थ आवडला म्हणून पोटभर खाणे हे होतच असते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला प्रमाण, पोर्शन त्याचा कमीत कमी खायचा आहे. दुसरी गोष्ट आहे कॉन्शियसनेस. कॉन्शियसनेस म्हणजे जेव्हा आपण तुम्ही फराळ करत आहात किंवा जनरली आपल्याकडे दिवाळीमध्ये सगळ्यांना आमंत्रण असतं फराळाचं, त्यावेळेस तिकडे जाऊन खायचंच आहे म्हणून आधी आपण थोडंसं डाएट करणं किंवा थोडंसं आहारावरती कंट्रोल करणं आवश्यक आहे. त्यामध्ये कुठे जर तुम्हाला जायचं आहे, बाहेर जेवायला जायचं आहे, तर जेवण किंवा फराळ हे दोन सेपरेट गोष्टी असाव्यात. जेवण पण करत आहात, फराळ पण करत आहात, तर मग तुम्ही ओव्हरलोड करत आहात स्वतःला, त्यामुळे तुमचं कमी झालेलं वजन खूप झपाट्याने वाढणार आहे. त्यानंतर फराळाचे ऑप्शन्स वाईजली चूज करा. कोणाकडे जेवायला बोलवलेलं आहे तर मग गोडाचं प्रमाण हे गोडा इतकंच असावं, अगदी त्याच्यावरती बेसुमार ता ताव मारून ते तुम्ही खात आहात असं करू नका. त्यामुळे त्याच्यामध्ये भाज्या आहेत, सॅलड्स आहेत किंवा जे तळलेले पदार्थ नाही आहेत त्यांनी आधी पोट भरा आणि त्यानंतर जी काही थोडीशी भूक उरलेली आहे त्याच्यानी त्या भुकेसाठी तुम्ही फराळाचे पदार्थ किंवा गोड पदार्थ, तळलेले पदार्थ खाऊ शकता.
त्यानंतर दिवाळीच्या सीझनमध्ये पाण्याचं प्रमाण कमी होतं, तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं आहे. लिक्विड्सवरती जास्त भर द्यायचा आहे, त्यामुळे तळलेल्या पदार्थांचा जो काही तुमच्या शरीरावरती किंवा स्किनवरती इम्पॅक्ट होणार आहे तो होणार नाही आहे. आजकाल बरेचसे ऑप्शन्स आहेत, त्यामध्ये बेक पदार्थ आहेत, एअर फ्रायरसारखे ऑप्शन्स आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्ही बिना तेलाचे अत्यंत उत्तम खुसखुशीत असे पदार्थ बनवू शकता. त्याचप्रमाणे फराळ बनवताना आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सर्वप्रथम म्हणजे तुम्ही जर चिवडा बनवत आहात तर तुम्ही आधी ते पदार्थ भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला तेलाचं प्रमाण कमी लागणार आहे. दुसरी गोष्ट आहे की गोड पदार्थ बनवताना साखरेऐवजी गुळाचा वापर करा. मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी शुगर फ्रीचा वापर केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तिसरी टीप अशी आहे की शक्यतो जे पण तळलेले पदार्थ तुम्ही बनवत आहात तर तळताना सगळ्यात कमी हीटवर तळणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की जेवढं उष्मांक तेलाचा वाढतो तेवढे सॅच्युरेटेड फॅट्स त्याच्यामध्ये वाढतात, त्याचा हृदयावरती डायरेक्ट इम्पॅक्ट असतो. त्यामुळे एकदा तळले एकदा गरम केलेलं तेल परत परत वापरायचं नाही आहे आणि तळताना अत्यंत कमी गॅसवर कमी हीटवर तळणं खूप जास्ती आवश्यक आहे. त्याचप्रमाणे चौथी आणि शेवटची टीप अशी आहे की गोड पदार्थांचा वापर म्हणजे जेव्हा तुम्ही फराळ करायला बसता आहात तर तेव्हा कमी तेल असलेल्या पदार्थांपासून सुरुवात करायची आहे, त्यानंतर तळलेल्या पदार्थांकडे शिफ्ट व्हायचं आहे आणि त्यानंतर बिना तळलेल्या गोड पदार्थांकडे शिफ्ट व्हायचं आहे. तर हे प्रपोर्शन, हे पोर्शन साईज जर तुम्ही चांगल्या पद्धतीने कंट्रोल करू शकलात तर ह्या फराळाचा तुमच्या शरीरावरती इम्पॅक्ट होणार नाही आहे. त्याचप्रमाणे दिवाळी संपल्यानंतर तुम्हाला परत तुमच्या पूर्ववत डाएटवरती शिफ्ट व्हायचं आहे. तुम्ही किती कॅलरीज किंवा किती जड प्रमाणामध्ये फराळाचा पदार्थ कन्झ्युम केलेले आहेत त्यानुसार तुम्हाला डाएट डिझाईन करून तुम्ही तुमचं जे मिळवलेलं कमी केलेलं वजन आहे त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने मेंटेन राहू शकता. अशा छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला याचे नोटिफिकेशन्स येत राहतील. धन्यवाद.